तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
शिवसेना उरण विधानसभा उपजिल्हा प्रमुख विनोद सदाशिव साबळे यांच्या पुढाकाराने करंजाडे येथे पहिल्यांदाच नवरात्र उत्सवाचे आयोजन उत्सवात पार पडले. या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उत्सवात महिलांसाठी विशेष दांडिया रास, पारंपरिक खेळ व पैठणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी देखील या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होत कार्यक्रमात रंग भरलेत. यावेळी बोलताना विनोद साबळे म्हणाले, दुर्गा ही स्त्री शक्तीचे प्रतीक असून प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचे रूप आहे. त्यामुळे तिचा सन्मान व आदर करणे ही आपली जबाबदारी आहे. नवरात्र म्हणजे फक्त धार्मिकता नाही, तर सामाजिक ऐक्य आणि आणि महिलांच्या सन्मानाचे प्रतीक आहे. या उपक्रमामुळे करंजाडे परिसरात नवरात्रीचे रंग अधिक खुलले असून पुढील वर्षी हा उत्सव अधिक भव्य स्वरूपात साजरा करण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला आहे.
मातेच्या कृपेने दोन महिन्यापूर्वीच आपण पाहिलं असेल, ऑगस्टमध्ये आपण अ, मंदिराचं पुनर्निर्माण केलं आणि मग संपूर्ण आमच्या करंजातल्या शिवसेना शाखेच्या वतीने सांगितलं की आपण शिवसेनेच्या वतीने आणि दुर्गा माता मंदिराच्या वतीने आपण नवरात्र सुरू करूया. आणि पहिल्या दिवसापासूनच आपण पाहिलं असेल तर खूप उत्साह आहे. रोजच्या रोज कार्यक्रमामध्ये रोज पब्लिक वाढत चाललेले आहे आणि संपूर्ण करंजाडे शहरामध्ये आमच्या शिवसेनेची महिला मोर्चा असतील, पात्रकोडी असेल, युवा सेना, हे सगळे मिळून असे उत्साहात काम करतात आणि नागरिकांचा आम्हाला प्रतिसाद मिळतो. निश्चितच दुर्गा माते दुर्गा माता ही दुर्गेचं रूप, जसं महिला आपल्या आहेत त्या सुद्धा जसं त्यांचा अन्याय होतो, अत्याचार होतो, तरी दुर्गाच बनते आणि आदर्शच आपण दुर्गा मातेचा घेतो. आज आपण पाहिलं म- महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पाहिलं असेल की लाडकी बहिणा योजना जी गेल्या वर्षी सुरू केली ती अजूनही चालू आहे. म्हणजे महिलांचा सन्मान हा केलाच जातो, महिला सक्षमीकरण केलं जाते, सुरक्षा आज प्रत्येक आज आपण पाहिलं असेल की त्या आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, जवळजवळ शेकडो महिला आहेत. म्हणजे महिलांसाठी हा नवरात्र उत्सव आणि महिलांची पूजा केली पाहिजे, आदर केला पाहिजे. हे नवरात्राच्या माध्यमातून सगळ्यांनी ती गोष्ट घेण्यासाठी जगदंबे चरणी हीच प्रार्थना आहे की आई जगदंबे, यावर्षी खूपच पाऊस झालेला आहे. आज मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ आहे तो जरा आता पाऊस कमी कर, कारण आज आमचे शेतकरी शेतकरी नागरिक, कष्टकरी हे आज कुठेतरी त्रासामध्ये आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. त्यांना सावरण्याची शक्ती आई जगदंबे तू या महाराष्ट्राला दे.
महिला शक्ति सबसे सबसे महत्वपूर्ण है. महिला शक्ति जो है वो काली का रूप है, दुर्गा का रूप है, सरस्वती का रूप है. सब तरफ महिलाओं के लिए जो है बहुत सारी चीजें हैं. महिलाओं को आगे बढ़ना चाहिए और सब काम अच्छे से करना चाहिए.
करंजाडेच्या वतीने पहिल्यांदाच आपण नवरात्रोत्सव सादर करीत आहोत, तर सर्वांना, सर्व नागरिकांना, करंजाडीच्या माझ्या सर्व सोसायटींच्या रहिवाशांना मी शुभेच्छा देतो आणि आपलं सर्वांचे कल्याण हो, या शहराचा विकास हो, मी सर्वांना शुभेच्छा देतो. पुढल्या वर्षी परत आपण जोमाने हा कार्यक्रम करूया. आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
सोबतच.